विशाल पाटील ज्यांच्या उमेदवारीच्या मुद्द्यावरून Congress आत्ताही आग्रही आहे, त्यांनाच आता राज्यसभेवर पाठवलं जाणार का, ठाकरे गट त्यांना राज्यसभेवर पाठवणार का, असा प्रश्न उपस्थित होण्याचं कारण ठरलेलं आहे संजय राऊतांचं एक वक्तव्य. विशाल पाटलांना संसदेत पाठवण्याची जबाबदारी आमची आहे असं वक्तव्य संजय राऊतांनी केलेलं आहे. विशाल पाटलांबद्दल आम्हाला प्रेम आहे, आस्था आहे, त्यामुळे असं करत म्हणजे असा निर्णय घेत ठाकरे गट Congress ची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न करताय का असाही प्रश्न उपस्थित झालेला आहे.
विशाल पाटील यांच्याविषयी आम्हाला आस्था, प्रेम आहे. पतंगरावांविषयी आम्हाला अतोनात प्रेम होतं. विशाल पाटील हे संसदेमध्ये कसे जातील यापुढे याची काळजी आणि पुढाकार शिवसेना घेईल.
एक महत्त्वाचं वक्तव्य याकडे बघता येईल. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडून घेऊया. कृष्णात, अतिशय सूचक असं वक्तव्य संजय राऊतांचं आज त्यांचा
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
प्रचार दौरा सुरू होत असतानाच मात्र कशा प्रकारे हे करता येईल, कसं बघायचं याकडे?
श्रुती, महत्वाचं आहे, Sangli आणि भिवंडीच्या जागेवरून महाविकास आघाडीमध्ये मतभेद होते आणि Sangli ची लोकसभेची जागा ही आतापर्यंत Congress हा लढत आलेला आहे. त्यामुळे Congress चा परंपरागत उमेदवार आणि मतदारसंघ हा Sangli म्हणून ओळखला जातो. परंतु त्या ठिकाणी शिवसेनेनं चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केल्यानंतर Sangli मध्ये खास करून तिथले Congress च्या नेत्यांची विशाल पाटील आणि विश्वजित कदम यांची नाराजी दूर करणे गरजेचं होतं. त्यासाठी स्वतः खासदार Sanjay Raut हे त्या ठिकाणी गेलेले आहेत आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर पहिलं वक्तव्य केलेलं आहे की विशाल पाटील यांना संसदेत पाठवण्याची जबाबदारी आमची आहे. याचा अर्थ राज्यसभेवर त्यांना पाठवलं जाऊ शकतं. महाविकास आघाडीच्या माध्यमातून विशाल पाटील यांना राज्यसभेवर पाठवायचं अशा प्रकारचा एक सूतोवाच त्यांनी केलेला आहे. त्यामुळे तिथली स्थानिक Congress नेत्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न हा शिवसेना ठाकरे गटाकडून होतोय आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये चंद्रहार पाटील यांच्या पाठीशी महाविकास आघाडी एकत्र राहून भक्कमपणे त्यांना साथ दिला अशा प्रकारचं तयारी करण्यासाठी, नाराजी दूर करण्यासाठी Sanjay Raut Sangli त गेलेले आहेत.
नक्कीच आता ही नाराजी दूर होतीये का याकडे आपलं लक्ष असेल. काय घडतंय याचे अपडेट्स तुमच्याकडनं घेऊच. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.